तर आज बॉईज हायस्कूलमध्ये अं, ही कुठली एक्झाम झाली आणि इथं विद्यार्थी किती आहेत?
तर नमस्कार. सर्वप्रथम आज अ, जिल्हा परिषद हायस्कूल मुलांचे देगलूर येथे अ, शासकीय रेखाकला परीक्षा महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित करण्यात आलेली होती कला संचालनालयातर्फे. तर या परीक्षेला आज अ, दिनांक पंचवीस आणि दोन सव्वीस या दोन दिवशी एलिमेंटरी ग्रेड एक्झामिनेशनची परीक्षा आहेत आणि या परीक्षेकरिता तालुक्या तालुकाभरातून जवळपास सत्तावीस शाळांनी सहभाग घेतला आणि एकूण अ, पाचशे चाळीस विद्यार्थी या परीक्षेला सहभागी आहेत. आणि त्याचबरोबर अ, दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवशी इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा होणार आहे आणि त्याकरिता चारशे एक विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. आणि या या परीक्षेकरिता या परीक्षेचे केंद्र संचालक किंवा सुप्रिटेंडंट म्हणून आमच्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ वसुदे हारुस मॅडम या अ, केंद्र संचालक म्हणून आहेत आणि त्या त्यांना काम करण्यासाठी आमच्या शाळेचे अ, शिक्षक अ, सन्माननीय जाधव बालाजी जाधव सर हे काम पा, पार पाडत आहेत आणि त्यासोबत त्यांना मदत करण्यासाठी आमच्या अ, अ, आमचे सहकारी मित्र अ, पिनाटे सर हे सुद्धा अ, काम करत आहेत या परीक्षेच्या कामी. आणि त्यानंतर अ, महाजन मॅडम, आणखी सुंकेवार सर, आणखी आमचे सर्व स्टाफ, आमच्या शाळेचं सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, मी स्वतः अ, मुशीर शेख आणि या सर्व अ, अशा पद्धतीने या तालुक्या स्तरातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी एकदम परीक्षा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि सुंदर अशा रीतीने विद्यार्थी स- स- सर्व सर्व सहकारी लोकांचा सहभाग मिळून अ, परीक्षा अत्यंत सुरळीतपणे पार पाडत आहेत.
तर पासिंगचं काय असेल? मुलांना पास होण्यासाठी काय करावं?
तर मुलांना पास होण्यासाठी या परीक्षेला गुण नसतात, या परीक्षेला ग्रेड असतो, ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेड. हे ही परीक्षा एलिमेंटरीची परीक्षा पास झाल्यानंतर पुढ- पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा द्यावी लागते आणि ती परीक्षा जर पास झालेत तर विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण म्हणून दहावीच्या परीक्षेत सात गुण मिळतात. त्यामुळे ह्या परीक्षेचा उपयोग आहे आणि या परीक्षेचा उपयोग आपण ट्रेसर म्हणून, आरेखक म्हणून अ, आरेखक म्हणून या जर आपल्याला कधी जॉब करायचा असेल नोकरीचा तर त्या कामी या परीक्षेचा उपयोग होतो. आणि विद्यार्थ्यांना
ए ग्रेड मिळवण्यासाठी नेमकं विद्यार्थ्यांना काय करावं?
अ, परीक्षेतील परीक्षेतील जे जे- जे जे परीक्षा आता विद्यार्थी जे ज्यांचं चार पेपर आहेत, चार पेपरमध्ये जर त्या विद्यार्थ्यांचे जर चारही चार पेपर जर ए ग्रेडमध्ये आले, जेव्हा परीक्षकांना वाटेल, जेव्हा हे परीक्षाचे पेपर जातील या ठिकाणीही जातील तपासणीसाठी आणि त्यावेळेस त्यांना सर्व पेपरमध्ये त्यांना अ, जर त्यांना व्यवस्थित वाटले, चारही पेपर उत्कृष्ट रीतीने वाटले तर त्या विद्यार्थ्यांना ए ग्रेड मिळतो.
तर पेपर चेक ही कुठं होतात?
पेपर चेक हे मुंबईला आता कला संचालनालयाला आम्ही सुपूर्द करतो हे पेपर. ते तिथून अ, ते त्यांच्या परीनं त्यांच्या अथॉरिटीने ते <laughs> वेगवेगळे डिस्ट्रीब्यूट करत असतात.
विद्यार्थ्यांना आपण काय मार्गदर्शन कराल?
विद्यार्थ्यांना आम्ही म्हणतो की बाबा जे विद्यार्थ्यांच्या अंगी सुप्त <laughs> गुण आहेत त्या गुणांचा त्यांनी उपयोग करावा आणि आस्वाद घेत अ, चित्रकला ही अशी विषय आहे की विद्यार्थ्यांना इथं वस्तुचित्र, निसर्गचित्र, संकल्पचित्र आणि स्मरणचित्र अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या बौद्धिक गुणांचा इथं कस लागतो आणि विद्यार्थ्याला विदिन दोन दोन तासात, तीन तासात आणि आता इथं भौतिक भौमितिक आकृत्याही काढावं लागते, ज्या जेणेकरून येणाऱ्या इंजिनिअरिंगला प्रवेश जर घेत असेल विद्यार्थी तर त्यालाही त्याचा त्याला स्कोप मिळू शकतो. या परीक्षा कामी आमचे अनेक पत्रकार बंधू बंधू मित्र यांचाही सहकार्य लाभत आहेत आणि तेही सुद्धा या परीक्षेला प्रसिद्धी देत आहेत. येणाऱ्या काळात भविष्यात अनेक जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेला प्रवेश होतील आणि जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्या गुणांना वाव देतील. या परीक्षा कामी आमचे विशेष शिक्षक सन्माननीय बालाजी जाधव, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका बसोदे मॅडम, मी डॉक्टर मुशीर शेख, आणखी आमचे पिनाटे सर, अशा आमच्या शाळेतील सर्व स्टाफ आणि आमचे सर्व विद्यार्थी मित्र या सर्वांचा आम्हाला सहकार्य मिळत आहे. सोबतच आमचे पत्रकार बंधू यांचाही आम्हाला सहकार्य मिळत आहे. विशेष करून आमचे मित्र सुनील भाऊ यांचंही आम्हाला सहकार्य मिळत आहे. त्याबद्दल सर्वांचा आम्ही ऋणी आहोत आणि धन्यवाद सर्वांचं. अशा पद्धतीने आम्हाला सहकार्य लाभत राहू.
ये स्वराचे आहे ना बाई.